Start. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपल्याला कंटिन्यू व्लॉग बनवायचा आहे. दिवसभरापासून तर सायंकाळपर्यंत संपूर्ण व्लॉग बनवायचा आहे. तर जसा व्लॉग बनेल तसा बघूयात. तर पिलू, आज आम्हाला डॉक्टर मामाकडे जायचे है ना? आजारी पडलो ना? तर हाय कर. ओके, हाय. स्वागत आहे म्हणा तुमच्या सगळ्यांचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. चला, आज आम्ही दवाखान्यात जाणार आहे छान छान पद्धतीनं, है ना? आम्ही आजारी पडलो आहे म्हणून तर. चला मग, आजचा व्लॉग कंटिन्यू बघा. बाय कर, बाय. पुढं काय काय होते ते बघा, है ना? गुड. आज स्कूलला सुट्टी आहे ना? आज आमच्या स्कूलला सुट्टी आहे. आंघोळ करायची? ठीक आहे. नाही करायची? नंतर करायची. कधी नंतर? आता नाही. अरे, सकाळच आहे आता. आज आपल्याला सुट्टी आहे ना? मग सुट्टीत आज काय काय खेळायचं? भांडे खेळायचे. बघा मित्रांनो, आजच्या सुट्टीत आम्ही भांडे खेळणार. अजून काय करायचं? चप्पा करायची. ठीक आहे. आणि डॉक्टर मामाकडे पण जाणार आहेत ना? चला, आज आम्ही डॉक्टर मामाकडे पण जाणार आहेत, सगळी कामं करणार आहेत, है ना? ठीक आहे. चला मग, आता आपण डॉक्टर मामाकडे जाऊ, भांडे आवरू. हां, चला चला. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय डॉक्टर मामाकडे. चला तर पोचलो मित्रांनो आपण एकदा श्रद्धा मुलांचे क्लिनिक या हॉस्पिटलला. चला, दाखवूयात आपण आता आपल्या पिलूला. ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण आत्ताच हॉस्पिटलवरती जाऊन आलो आहे. तर मित्रांनो, मग म्हटलं की आपण एक काम करूयात. मग म्हटलं की आपण आपल्या कामावरती जो इव्हेंट झाला होता, त्या इव्हेंटमध्ये आम्हाला एक गिफ्ट भेटले, ते गिफ्ट दाखवूयात. पण त्यापूर्वी मित्रांनो, अगोदर तुम्ही तो इव्हेंट बघा किंवा त्या इव्हेंटच्या काही मी क्लिप दाखवतो, त्या क्लिप बघा आणि मग मित्रांनो, नंतर आपण आपलं जे गिफ्ट भेटले ते गिफ्ट दाखवतो.
Beds which are fully equipped. From the past years till now, we have 57 departments with over 53 units. Highly qualified and 487 experienced doctors from across the world and 2,499 staff members and 1,278 frontline workers. We have done over 560 surgeries.
अरे, आपण बनलो पाहिजे की आपण एवढ्या आलिशान ठिकाणी.
हे आपलं DPU.
हे hello guys, hello hello hello, इकडे इकडे. मी, अरे मी आलो ना अजून. ए, मग जाऊ का मी? ए,
ए, कॉफी पिऊन ये तू.
ए, किसन सर, माझे फोटो काढा.
अरे फोटो कशाला, व्हिडिओ आहे डायरेक्ट. चला आता फोटो काढूयात.
लेफ्ट आले, खाली चालले का?
खाली चालले.
कसं इथून नजारा आपल्या DPUचा.
We cannot achieve anything as far as any new thing that is to be implemented. So how do we do and what do we do to implement is needs to be implemented, and anything to be implemented, I think all of you will
इतर सर्व मान्यवर आणि HR fraternity मधून या आपल्या संपूर्ण पुणे, पिंपरी चिंचवड आणि किंबहुना महाराष्ट्रातून जे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहिलं, सर्वांचं स्वागत आणि या कार्यक्रमाला आपण बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
ओके, तर मित्रांनो आपल्याला जे गिफ्ट भेटले ना ते तुम्हाला गिफ्ट दाखवतो. तर मित्रांनो या ठिकाणी आहे हे गिफ्ट. आपल्याला बरंच मोठं असं गिफ्ट भेटले, परंतु मित्रांनो जे महत्त्वाचं आहे ना आपल्यासाठी, जे उपयोगी ते गिफ्ट मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, आपल्या डॉक्टर DY Patil हॉस्पिटलचा लोगो. तर मित्रांनो हा आपल्याला महत्त्वाचा गिफ्ट भेटला आहे, ते म्हणजे मोबाईल स्टँड. एकदम बिल्ड क्वालिटी एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. तर छानसं असं मित्रांनो आपल्याला गिफ्ट भेटले. आपल्याला मोबाईल स्टँड एक हवाच होता, जो की छान पद्धतीने आपण मोबाईल ठेवू शकतो. तर मित्रांनो तुम्ही हा गाडीमध्ये सुद्धा वापरू शकता किंवा मित्रांनो तुमच्याकडे जर टेबल डेस्क वगैरे असेल तर तेही वापरू शकता. एकदम छान पद्धतीचा असा मोबाईल स्टँड आहे. क्वालिटी मित्रांनो मात्र जबरदस्त आहे. तर मित्रांनो या मागच्या साईडनी आपल्याला आपण याच्यावरती लोखंडावरती असं चुंबक भेटतं आहे, लोखंडावरती ठेवू शकतो. किंवा मित्रांनो आपला मोबाईल आहे ना याच्यावरती मागच्या साईडला याच्यावरती पण चिपकला जातो आहे आणि यावरती पण आपण आपला मोबाईल छान पद्धतीने ठेवू शकतो. अशा पद्धतीचं मित्रांनो गिफ्ट आहे. आवडला का नक्की कमेंट्स करून सांगा. ओके, मजबूत आहे असं, बिल्ड क्वालिटी एकदम जबरदस्त आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आवडला का हा व्हिडिओ आणि हे गिफ्ट? तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये बस इतकंच होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट्स करायला विसरू नका. कारण मित्रांनो, तुम्ही जर एक कमेंट्स केली तर आम्हाला मोटिवेशन भेटतं की दुसरा व्हिडिओ बनवायचा की नाही. त्यासाठी मित्रांनो, कमेंट्स करत जा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी मित्रांनो, धन्यवाद, thank you आणि बाय बाय.